राज्य मंडळाची आज बैठक, बैठकीदरम्यान राज्यातील विविध मुद्द्यांवर चर्चा. सुरेश वरपुडकर भाजपात प्रवेश करणार. काँग्रेसचे माजी आमदार सुरेश वरपुडकर आज भाजपात पक्षप्रवेश करणार. ऑपरेशन सिंदूरवरील चर्चेचा आज दुसरा दिवस, लोकसभेत अमित शहांकडून ऑपरेशन सिंदूरवर चर्चा. पहलगामचे आतंकवादी मारले अशी घोषणा जेव्हापर्यंत सेना करत नाही तोपर्यंत लबाड सरकारवर आम्हाला विश्वास नाही, ऑपरेशन महादेववरून विजय वडेट्टीवार यांचं वक्तव्य. लाडकी बहीण योजनेतून ४८०० कोटींचा भ्रष्टाचार, लाडकी बहीण योजनेतील घोटाळ्याबद्दल सरकार जबाबदार, सुप्रिया सुळेंचा आरोप.